नमस्कार मंडळी, Aika Ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामची हुशारी आणि कौशल्य बघितले. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामचे प्रसंगावधान आणि उदारपणाच्या गोष्टी ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, कुंपणच शेत खाते. जेव्हा एखाद्या वर्षी पाऊस न होता दुष्काळ पडणे, भूकंप होणे, पूर येणे अशा नैसर्गिक आपत्तीमुळे प्रजा संकटात पडते, तेव्हा प्रजेचे रक्षण करणे हे प्रत्यक्ष कर्तव्यदक्ष राजाची जबाबदारी असते. अशा वेळी राजा प्रजेसाठी विविध मदत योजना, सवलती जाहीर करतो. परंतु प्रत्यक्षात ही मदत व त्याचा लाभ जनतेला मिळतो का हा प्रश्नच असतो. असेच एकदा विजयनगरात प्रचंड पाऊस पडला. वादळाने थैमान मांडले. त्यामुळे प्रजेचे अतोनात नुकसान झाले. शेतातील उभी पिके पाण्यात वाहून गेली. कित्येकांचे संसार वाहून गेले. डोक्यावरचे छप्पर उडून गेले. सर्वत्र हाहाकार माजला. मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. प्रजेचे हे हाल राजा कृष्णदेवराय यांना पाहावेना. त्यांनी महामंत्र्यांना तातडीने बोलावून घेतले आणि कोशागारातून मोठी रक्कम देऊन सांगितले की लोकांचे पुनर्वसन करा, त्यांना घर बांधून द्या, अन्नधान्य, कपडे, औषधे यांची व्यवस्था करा, असा आदेशही दिला. जशी आपली आज्ञा महाराज, आम्ही जातीने हे काम करू, मदत लोकांपर्यंत पोहोचवू, त्यांचे पुनर्वसन करू, असे आश्वासन देत राजकोषातून मोठी आर्थिक मदत घेऊन मंत्री महोदयांनी तेथून काढता पाय घेतला. पुढे 2 महिने मंत्री महोदय दरबारात काही फिरकलेच नाही, कारण ते लोकांच्या मदत कार्यात मग्न होते ना. महाराजांना मंत्र्यांचं फार कौतुक वाटलं. ते फार चिकाटीने काम करत आहेत, त्यामुळे कामात गर्क आहेत असे मला वाटले. एके दिवशी मंत्री राजदरबारात आले. स्वकर्तृत्वाचा मोठा पाढा वाचून गेले. महाराज म्हणाले, पहा, आपले मंत्री किती कार्यतत्पर आहेत. त्यांनी प्रजेचे दुःख दूर केले, त्याच कार्यात ते गढून गेले होते. तेव्हा तेनालीराम म्हणाला, खरंच मला वाटलं आपण समक्ष जाऊन त्यांच्या उत्कृष्ट कार्याची पाहणी करूया. आणि दुसऱ्या दिवशी महाराज कृष्णदेवराय आणि तेनालीराम प्रत्यक्ष पाहणी करायला बाहेर पडले. प्रथम त्यांना राजबाग दिसली. एकेकाळची सुंदर राजबाग पार उजाड झाली होती. मोठमोठे वृक्ष कापले गेले होते. ते पाहताच महाराज म्हणाले, अरे, ही झाडे कुणी आणि का कापली?
नाही महाराज, कुणी मुद्दाम कापली नसणार, तर वादळात ती मोडली असतील आणि पुरात वाहूनही गेली असतील, तेनालीराम म्हणाला. पुढे चालत ते एका नाल्याजवळ आले. त्याच्यावर इकडून तिकडून जाण्यासाठी लाकडी ओंडके टाकण्यात आले होते व त्याचा पूल बनवला होता. चटकन तिथे थांबून आणि ओंडक्याकडे पाहून महाराज म्हणाले, अरे तेनालीराम, मला हे ओंडके आपल्या राजबागेतील वृक्षांचे दिसतात, पण ते इथे कसे? महाराज, पुराच्या पाण्याबरोबर ते वाहत आले असतील इथे. ते जाऊ द्या, आपण मंत्र्यांनी लोकांना घरे कशी बांधून दिली आहेत ते पाहूया, चला. पुढे येऊन महाराज पाहतात तर काय, गावाचा बराचसा भागच वाहून गेला होता. खाली गुडघ्याभर चिखल होता आणि लोकांनी उंच झाडावर मचान बांधली होती व त्यात ते राहत होते. हे दृश्य पाहून महाराज म्हणाले, अरे इथे तर कोणतीच मदत पोहोचलेली दिसत नाही, मग आम्ही दिलेली मदत कुठे गेली? या प्रश्नाचं उत्तर तेनालीराम परत परत विचारूनही देईना. तेव्हा खरा प्रकार महाराजांच्या लक्षात आला. दुसऱ्या दिवशी दरबारातून हुकूम सुटला, ते मंत्री महोदयांनी तातडीने हजर राहावे असाच. काय करणार, महाराजांनी गुप्त पाहणी केलीये हे मंत्री महोदयांना कळले होतेच. मग काय, नाक मुठीत धरून ते दरबारात हजर झाले. राजधनाचा गैरवापर, राजाज्ञेचं उल्लंघन आणि कर्तव्यात कसूर, निष्काळजीपणा ह्यासाठी त्यांची मोठी कान उघडणी झाली. आता मंत्र्यांसमोर एकच मार्ग राहिला, एकतर दडून ठेवलेली मदत जनतेपर्यंत पोहोचवण्याची, अन्यथा तुरुंगाची हवा खाण्याची. या गोष्टीमध्ये मंत्र्यांनी केलेली लूट आणि राजधनाचा चुकीचा वापर तेनालीराम राजासमोर कसा आणतो ही गोष्ट आपण ऐकली. कोणतीही शाब्दिक बाचाबाची न करता तेनालीरामने अत्यंत युक्तीने आणि शर्तीने राजाला मंत्र्यांच्या चुका अगदी सहज पद्धतीने दाखवून दिल्या. तेनालीरामने त्यांच्यासाठी काहीही अपशब्द वापरले नाहीत, परंतु मंत्री मात्र बरोबर तेनालीरामच्या कचाट्यात अडकले आणि तेनालीराममुळे राजधनाचा योग्य तो वापर केला गेला. आपण या कथेतून हे शिकलो की आपण न बोलताच बऱ्याच गोष्टी समोरच्याला दाखवून देऊ शकतो. चुकीच्या माणसाला योग्य ती शिक्षा होतेच आणि खोटे वागणे फार काळ टिकून राहत नाही, ते कधी ना कधी समोर येतेच. गोष्ट दुसरी, खरी आई. विजयनगरच्या राज्यात सर्व प्रजाजन सुखाने राहत होते. तेथे भांडण तंटा नव्हता असे नाही, परंतु राजाच्या दरबारात त्याचा निवाडा त्वरित होत असे.
एके दिवशी एक तंटा दरबारात आला. त्यामध्ये दोन स्त्रिया एका बाळावर आपला हक्क सांगत होत्या. त्या दोन्ही स्त्रियांचे म्हणणे होते की हे बाळ माझेच आहे. दरबारातील सगळी राजदरबारी मंडळीही या फिर्यादीमुळे अचंबित झाली व याचा निवाडा कसा करावा हे कोणालाच कळेना. तेनालीरामने मग त्या दोन्ही स्त्रियांना विचारले, नक्की हे तुमचेच बाळ आहे? त्यावर त्या दोघीही म्हणाल्या, हो, हे माझेच बाळ आहे. मग तेनालीराम म्हणाला की ज्या अर्थी त्या दोघी म्हणतात की बाळ त्यांचेच आहे, तेव्हा आपण त्या बाळाचे दोन तुकडे करू आणि दोघींना एक एक तुकडा देऊ. हे ऐकताच बाळाची जी खरी आई होती ती रडायला लागली आणि म्हणाली, महाराज, भले माझे बाळ तिच्याकडे राहिले तरी चालेल, परंतु त्याचे तुकडे करू नका, त्यामुळे ते मरून जाईल. हे बाळ त्या बाईला द्या. त्या बाईचे हे बोलणे ऐकून तेनालीराम म्हणाला, महाराज, हीच खरी त्या बाळाची आई आहे, कारण कोणतीही आई आपल्या बाळाचे तुकडे करण्यास परवानगी देणार नाही. दुसऱ्या बाईला तेनालीराम म्हणाला, तू आता जर खरं नाही बोललीस तर तुला तुरुंगात टाकण्यात येईल. त्यावर ती दुसरी बाई म्हणाली की मी या बाळाची आई नाहीये. अशा रीतीने तेनालीरामने दरबारात आलेल्या भांडणाचा निर्णय दिला. ही गोष्ट अगदी छोटी आणि सहज आहे, परंतु यातून आईचे प्रेम, माया स्पष्ट दिसते. जेव्हा तेनालीराम बाळाचे तुकडे करीन असे म्हणाला तेव्हा वेळ न घालवता आई थांबते आणि तिच्यासाठी ते बाळ जगणे जास्त महत्त्वाचे असते. त्यामुळे तेनालीरामला बाळाची खरी आई कोण हे लगेचच कळते. या गोष्टीतून परत एकदा हेच समोर येते की युक्तिवाद हा सर्वश्रेष्ठ असतो. आपण उगाच वितंडवाद समोरच्याशी घालून काही फायदा होत नाही. त्यापेक्षा आपले बोलणे अगदी सहज सोपेपणाने खरे असल्यास ते समोरच्याला पटल्याशिवाय राहत नाही. पुढील भागात आपण तेनालीराम खरंच मरण पावतो का मरणाचे नाटक करतो आणि राजा स्वतःच्या धनाचे काय करतात, ते धन तेनालीरामकडून जप्त करतात की त्याला दान करतात, ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.